शेतामध्ये चांगलं उत्पन्न जर घ्यायचं असेल त्यातला महत्त्वाचा स्रोत हा सिंचन आहे. आपल्या शेताला पिकाला जर व्यवस्थित पाणी मिळालं तर चांगलं उबदार पीक होऊन त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न सुद्धा निघतं. परंतु जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आणि जे मागासलेले शेतकरी आहे त्यांच्या शेतातील पिकाला एक पाणी जर मिळालं नाही तर त्यांच्या पिकाचं त्या ठिकाणी मोठं नुकसान होतं आणि शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती त्या ठिकाणी थांबते. तर अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आहे, या योजना राज्य सरकार अंमलात आणतात आणि याचं थेट अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जमा केलं जातं. तर मित्रांनो, त्यातली एक महत्त्वाची योजना म्हणजे सिंचन योजना आहे. तर या योजनेमार्फत शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या PVC pipe असो, मोटर असो किंवा स्प्रिंकलरचा संच असो किंवा ठिबक संच असो, अशा वेगवेगळ्या प्रकारची योजना राज्य सरकार अंमलात आणतात. तर त्यातली महत्त्वाची योजना म्हणजे सिंचन व्यवस्था आहे. तर मित्रांनो, या योजनेसंदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे किंवा शेतकऱ्यांच्या शेताला वेळेवर पाणी मिळावं त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती सहज वाढू शकतं यासाठी या संदर्भात शेतकऱ्यांना अनुदान सुद्धा दिलं जातं. तर मित्रांनो, 90% अनुदानावर यासाठी अर्ज सुद्धा मागवला जात आहे. तर या योजनेसाठी अर्ज कुठं करायचा किंवा या योजनेसाठी अनुदान किती असणार आहे आणि कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात किंवा यासाठी पात्रता काय लागणार आहे, तर मित्रांनो ही संपूर्ण प्रोसेस, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. परंतु या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही शेतकरी असाल आणि तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि जे बाजूला असलेले बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचं आहे, कारण की जेणेकरून जे नवीन व्हिडिओ या ठिकाणी मी टाकणार आहे याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत राहील आणि सर्व योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत राहील. यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवायचे आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे हे आपण पाहूया. तर सर्वप्रथम ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सुरू केली असून शेतकरी हा महाराष्ट्रातला रहिवासी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे आपलं स्वतःचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि कमीत कमी 40 आर म्हणजे 1 एकर शेती शेतकऱ्यांकडे असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ही पात्रता शेतकऱ्यांची असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचा विचार सर्वात आधी त्या ठिकाणी केला जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम हे शेतकरी अर्ज करू शकतात. तर अर्ज करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा दिली आहे किंवा या योजनेसाठी अर्ज कुठं करायचा हा व्हिडिओ सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये बनवून टाकला आहे. तो व्हिडिओ पाहून सुद्धा तुम्ही हा अर्ज घरबसल्या सुद्धा भरू शकता. हा अर्ज एकदम सुव्यवस्थित आणि सोप्या पद्धतीत असल्यामुळं तुम्ही हा अर्ज घरबसल्या सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. आणि मित्रांनो, दुसरा भाग म्हणजे ही झाली पात्रता. त्याच नंतर या योजनेसाठी आपण कोणता कोणता अर्ज करू शकतो. सर्वप्रथम म्हणजे PVC pipe. जर शेतकऱ्यांना या बांधावरून त्या बांधावर जर पाणी यायचं असेल तर त्या ठिकाणी महत्वाचे सिंचन लागतं ते म्हणजे पाईपलाईन. तर मित्रांनो, राज्य सरकारने 35 रुपये फुटाने किंवा जवळपास 500 मीटर पर्यंत शेतकऱ्यांसाठी PVC पाईपसाठी सुद्धा अर्ज केला ठेवला आहे.
यासाठी तुम्ही सुद्धा अर्ज करू शकता आणि याला सुद्धा 80 ते 90% अनुदान राज्य सरकारने ठेवलं आहे. अशा प्रकारे PVC पाईपलाईनसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर 5 HP आणि 7 HP साठी जे इलेक्ट्रिक पंप आहे किंवा संच आहे यासाठी सुद्धा राज्य सरकारने 90% अनुदान ठेवलं आहे. यासाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, यासाठी अर्ज करण्यासाठी महाडीबीटी जे पोर्टल आहे, राज्य सरकारचं हे महत्त्वाचं पोर्टल आहे. या पोर्टलवर सर्व योजना एकाच ठिकाणी आणल्यामुळं शेतकऱ्यांना एकदम सुलभ आणि कमी वेळेमध्ये या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज घरबसल्या सुद्धा करू शकता आणि 90% अनुदानावर त्या ठिकाणी लाभ मिळू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल, त्यासाठी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे, जेणेकरून प्रत्येक योजनेचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहील आणि प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला त्या ठिकाणी घेता येईल. तर मित्रांनो, आता थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन योजनेची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.